अंगणवाडीसाठी सिटू संघटना आयटक यांच्याकडून अंगणवाडी ताईंना मोठा गुड न्यूज. 26,000 वाढीव मानधन, पेन्शन, ग्रॅज्युटी भत्ता मिळणार. संपूर्ण देश हादरला. 26,000 प्लस 5,000 प्लस 1 लाख मिळणार अंगणवाडी. 12 जुलै खास ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. 21 मार्ग बंद असताना असंख्य महिलांच्या उपस्थितीत सिटू आयटेकची जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक, देशव्यापी आंदोलन. गडचिरोली संयुक्त किसान मोर्चा व कामगार संघटनांनी पुकारलेल्या देशव्यापी बंद आंदोलन पुकारण्यात आले होते. त्या पार्श्वभूमीवर गडचिरोली जिल्ह्यात सध्या मुसळधार पावसामुळे 21 मार्ग बंद असताना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनासाठी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. आंदोलन जनसुरक्षा विधेयक रद्द करणे, चार श्रमसंहिता रद्द करणे, खाजगीकरण करणे थांबवा, सर्व कामगारांना 26,000 रुपये मासिक वेतन द्या, शेतकरी कामगार मजुरांना मासिक 5,000 पेन्शन लागू करा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ करा, गडचिरोली जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचे बळजबरी जमीन अधिग्रहण करू नये अशा विविध मागण्यांना देऊन जिल्ह्यातील कामगार संघटना, महिला कर्मचारी, शेतकरी, शेतमजूर मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पूर परिस्थितीमुळे जिल्ह्यातील जवळपास सर्व मार्ग बंद असतानाही अन्याय शेषरानाच्या विरोधात जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर्स, शालेय पोषण आहार कर्मचारी, सफाई कामगार, शेतकरी, शेतमजूर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या आंदोलनात विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यासह आंदोलनकर्त्यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. आंदोलनास सिटू संघटनेचे कॉम्रेड रमेशचंद्र दहिवडे, आयटेकचे कॉम्रेड देवराव चवळे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड अमोल मार्कवार, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड सचिव मोतलुकवार, शेतकरी कामगार पक्षाचे भाई रामदास जराते, आझाद समाज पक्षाचे धर्मानंद मेसराव, राज बनसोड, किशोर जामदार, सूरज जकुलवार, विठ्ठल प्रधान यांनी केले. आंदोलनाच्या शेवटी जिल्हाधिकाऱ्यांना मागण्याचे निवेदन देण्यात आले.